ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या पाचव्या व्यवसाय केंद्राचा शुभारंभ RTO office समोरील पेठ रोड परिसरात झाला. Deputy general manager Shri V Raghuraman यांच्या हस्ते शुभारंभ झाला. नाशिकमधील ही पाचवी शाखा असून ओरिएंटल इन्शुरन्सच्या महाराष्ट्रात 25 शाखा आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी रिजनल मॅनेजर डॉक्टर के एलंगो, पेठ रोड व्यवसाय केंद्राचे प्रभारी शरद कासाट, प्रभारी वरिष्ठ विभागीय प्रबंधक के. पी. पवित्रन यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कंपनीच्या भारतात 2000 शाखा उपलब्ध आहेत. ग्राहकांना सोयीस्करपणे इन्शुरन्सची सुविधा उपलब्ध करून देणे हा यामागचा उद्देश आहे. लोकांना या सुविधेचा लाभ घेता यावा या उद्देशानं या ठिकाणी शाखा सुरू करण्यात आल्याची माहिती सिनियर डिव्हिजनल मॅनेजर लाखे साहेबांनी दिली.
ऑफिसेस प्रत्येक शहरामध्ये, खेड्यामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी उघडण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आम्ही आज हे एक्सटेन्शन काउंटर RTO जवळ शेजारची जागा निवडण्याचा उद्देश असा आहे की RTO जेव्हा गाड्या रजिस्ट्रेशन करण्याकरता, ट्रान्सफर करण्याकरता किंवा इतर गोष्टींकरता, लायसन्स करता वगैरे लोक येतात, तेव्हा त्यांना इन्शुरन्सची सुविधा घेण्याकरता गावामध्ये परत जावं लागू नये जास्त नंतर. याच्यामध्ये दोन प्रकारचे पॉलिसीज आमच्याकडे उपलब्ध आहेत, इंडिव्हिज्युअल मेडिकल पॉलिसी आणि हॅपी फॅमिली फ्लोटर पॉलिसी. या पॉलिसीमध्ये पूर्ण फॅमिलीकरता एकच फ्लोटर सम इन्शुअर्डमध्ये पूर्ण विम्याचं संरक्षण मिळतं. ओरिएंटल इन्शुरन्सच्या किंवा सर्व जनरल इन्शुरन्सच्या सर्व पॉलिसीज फक्त एक एक वर्षाच्या मुदतीच्या असतात आणि एक एक वर्षानंतर त्यांचं रिन्युअल करावं लागतं. पॉलिसीज अतिशय सिंपल असतात. प्रॉस्पेक्टस त्याच्यासाठी जे दिलेले असतात, माहिती दिलेले असतात, या सगळ्यांना समजतील अशा प्रकारे मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमध्ये असतात. प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्यांना प्लॅन सिलेक्ट करता यावा यासाठी सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन दिलेले आहेत.
जास्तीत जास्त लोकांनी पॉलिसी काढावी असं आवाहन deputy general manager Shri V Raghuraman यांनी केलं.
Mofussil areas of Maharashtra to reach the people and service them better. I request all the insuring public to take advantage of our presence with the facilities, and I would request insurance public to take advantage of our.
5 ते 6 नागरिकांनी कार्यक्रमाप्रसंगी पॉलिसी काढून आपल्या उज्ज्वल भविष्याची गुंतवणूक केली. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून नागरिकांसाठी अग्निविमा, वाहतूक विमा, वाहन विमा पॉलिसी, गोडाऊन स्टॉक विमा, मशिनरी विमा, जनता व्यक्तिगत दुर्घटना पॉलिसी, राजराजेश्वरी महिला विमा, भाग्यश्री चाइल्ड विमा, नागरिक सुरक्षा पॉलिसी, वर्कर्स विमा, शालेय विद्यार्थी विमा, व्यक्तिगत मेडिक्लेम पॉलिसी, होम विमा, गुरेढोरे प्राणी विमा, प्लेट ग्लास विमा, रोकड विमा, TV VCR विमा, दागिने विमा अशा सेवा कंपनीतर्फे पुरवल्या जातात, अशी माहिती शुभारंभाप्रसंगी देण्यात आली. याप्रसंगी RTO कार्यालयाचे OS Kumbhar, Nemichand Modi, Santosh Shinde, Sanjeev Jhavar, Upasana Pardeshi, Meghnath Patil, Chitra Prabhu, Vinayak Dev, Santosh Agarwal, Ratan Joshi, Umakant Thakur, Visale, Barve आदी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन गायकवाड, नाशिक.